नमस्कार, मी शामराव mokashi, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना अध्यक्ष. आणि आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर आर टी ओला नोंद असणाऱ्या वाहनांची काही आकडेवारी आहे. डेटा पद्धतीत मिळाल्यामुळं की आता स्क्रॅपिंग ॲक्ट हा महाराष्ट्रात लागू झालेला आहेच म्हणा आता, आणि वीस वर्ष पूर्ण झालेली वाहनं ही आता भंगारमध्ये निघणार आहेत. सर्वसाधारणपणे सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर आर टी ओ मधुन सर्वसाधारणपणे तिथं साठ रिक्षा ह्या वीस वर्ष पूर्ण झालेल्या ह्या भंगारात निघतील, मोडीत निघतील, त्यांचे परवानेही कॅन्सल केले जातील. शिवाय मालवाहू वाहनं एक साठ एक वाहनं आहेत, त्यांची पूर्ण वीस वर्षाच्या पुढं वय झालेलं आहे, म्हणजे मूळ नोंदणी वीस बावीस वर्षापूर्वी केलेली आहे अशी साठ एक <clears throat> हे आहेत. शिवाय खाजगी मोटरसायकल, खाजगी मोटार कार ज्या आहेत, म्हणजे आपण चारचाकी वाहनं म्हणतो, खाजगी वाहनं म्हणतो, सर्वसाधारणपणे ही वाहनं एक साडेसात हजाराच्या दरम्यान ही वाहनं कॅन्सल होतील, म्हणजे ही मोडीत निघणार आहेत आणि हा स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये ही वाहनं जातील. शिवाय ज्या काय आपण टू व्हीलर बाईक म्हणतो, दोन चाकी वाहनं, मग त्याच्यात मोपेड आले वगैरे ही सर्वच वाहनं आली तर ती सर्वसाधारणपणे एक अठरा हजाराच्या आसपास, म्हणजे साडेसतरा ते अठरा हजार ही वाहनं मोडीत निघणार आहेत. सोलापूर जिल्ह्यामधील सोलापूर आर टी ओकडं नोंद असणारी वीस वर्षाच्या पुढची वाहनं म्हणजे ही स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये ही भंगार मोडीत त्यांचं आर टी ओचं रेकॉर्ड हे नष्ट होईल. तर हा व्हिडिओ प्रत्येकानं ऐका आणि आपलं वाहन आता कधी तुटणार आहे किंवा आपल्या वाहनाची आता किंमत काय आहे हे मात्र प्रत्येकानं जाणून घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही म्हणत असेल ही आकडेवारी ही डेटा पद्धतीनं आकडेवारी जमा करण्याचं काम चालू आहे आणि त्याच्यातून सर्वसामान्य जनतेला न्याय कसा मिळेल हा प्रयत्न राजाराम बापू पाटील रिक्षा संघटनेचा अध्यक्ष हा करणार आहे. कारण शासनानं नोटिफिकेशन काढलेले असतात, त्यांना कुठलं काही पडलेलं नसतं आणि कसाही हे कायदा लागू करणार आणि गोरगरीब जनता ही धुळीस मिळणार आहे. व्यापारी वर्ग हा लबाड असतो, वाहनं विकतात, बँका कमिशन खाऊन लोन करतात, आपण कर्ज भरतो आणि प्रत्येकाची इच्छा असते आपलं वाहन असावं, त्याच्यामुळं जुनं वाहन घेताना सुद्धा प्रत्येकानं विचार करा. वीस वर्षाच्या पुढची ही पहिल्या टप्प्यात म्हणजे आता हे चालूच होईल, झालेलंच आहे चालू, तर ही वाहनं स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये वीस टन प्रेस मशीननं त्यांचा लगदा केला जाईल आणि तुम्हाला काहीही मिळणार नाही आणि ऑनलाईननं आर टी ओवरून त्यांची रजिस्ट्रेशन ही कॅन्सल केली जातील. हे मात्र प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. सर्वसाधारणपणे आता ही बघा सतरा अठरा हजार मोटरसायकली आहेत, जवळजवळ साडेसात हजाराच्या दरम्यान चार चाकी वाहनं आहेत, खाजगी रिक्षा साठ आहेत, मालवाहू वाहनं, आणि ही अशी प्रत्येक टायमाला निघतच राहणार आहेत ना प्रत्येक वर्षाला. म्हणजे तुम्ही असं समजू नका एवढीच वाहनं तुटणार म्हणून, पण ज्यांचं एकोणीस वीस वर्षाचं वय आहे म्हणजे जरी आपण म्हणत असलो आत्ता माझं वाहन जात्यात नाही सुपात आहे, पण सुपातला सुद्धा तो घास जात्यात पडतच असतो ना. त्याच्यामुळं हा एक कायदा मोठा डेंजरस होणार आहे, लोकांना त्रासदायक ठरणार आहे आणि लोकांना मात्र काहीही बेनिफिट मिळणार नाही. हे मात्र प्रत्येकानं विचार केला पाहिजे. कायदे हे धनिकांच्या बगलनच असतात, व्यापाऱ्यांच्या बगलनच असतात आणि सर्वसामान्यांचा कोण वाली नसतो. तर प्रत्येकानं आता जुन कमीत कमी आता आपल्या हातात हे आहे की जुनी वाहनं तुम्ही खरेदी विक्री करता, विकणारे हे जुनी वाहनं विकून पैसे कमवून रिप रिकामे होणार आणि आपलं वाहन मग दोन वर्षानं तीन वर्षानं वर्षानं हे निघत राहणार आहे. म्हणजे हे खाजगी वाहनं जी आहेत ती वीस वर्षानं त्यांचं आयुष्य हे संपलेलं आहे. जन्म तिथं मृत्यू, सूर्योदय तिथं सूर्यास्त, ह्या पद्धतीनं वाहनं ही स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये ही जाणार आहेत. तर सोलापूर आर टी ओमध्ये नोंद असणारी सर्वसाधारणपणे ही बघा सोळा आणि सात एकोणीस म्हणजे वीस एकवीस हजार वाहनं हे वीस वर्षाच्या पुढची ही मोडीत निघणार आहेत, भंगारमध्ये निघणार आहेत. तर प्रत्येकानं आता जुनी वाहनं घेताना काळजी घ्या. वाहन जुनं जरी तुम्ही घेण्यासाठी असतील तर आपलं वाहन हे आपण खरेदी केल्यानंतर किती वर्ष चालेल, दोन वर्ष, चार वर्ष की दहा वर्ष, त्या बेतानंच वाहनं खरेदी करताना शंभर वेळ विचार करा. हा व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी ऐकला त्यांनी जनतेला कळण्यासाठी प्रत्येकानं कुणी फेसबुकला टाका, व्हॉट्सअप ग्रुपला टाका आणि प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे. म्हणजे नुसतीच ही सोलापूर आर टी ओचीच वाहनं तुटणार नाही, सर्वच ठिकाणची झा होणार आहेत ना. मूळ नोंदणी दिनांकापासून वीस वर्ष पूर्ण झालेली वाहनं, हे मात्र प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. मूचवाले मोकाशी यूट्यूबचे तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे एका सिस्टमवरती नेमकं काय चाललंय आणि काय होतंय हे तुम्हाला मात्र माहिती कळेल. रिक्षावाल्यांनी तर जरूर मूचवाला मोकाशी यूट्यूब पहा, कारण तुमच्या रिक्षाचं काय होणार आहे? आता कायदे काय आहेत हेच तुम्हाला ह्याच्यातून कळणार आहे आणि त्यातून तुम्हाला मार्ग हा शोधावा लागणार आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.